नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि परत एकदा आज गरमी जास्त होती त्यामुळे शर्ट नाही घातला, तर आलोय आज गुरं घेऊन रानामध्ये. तर हे असं गवतामध्ये हिरवं रान उठलंय. तर हे तुम्ही बघू शकता, हे मागं काटरिंगणी काय काटरिंगणीचं झाड आहे, एकदम मस्त आहे. तर ते डागायला गुडघा बिडगा डागायला त्याचा उपयोग होतोय. आणि मी आलो इथं पाणी बघायला, कारण की गुरं चरतात खाली. हे हे असं इकडं हिरवं उठले, मग आलो बघायला गुरासनी पाणी पाच वाजल्यात म्हणून. तर असं जाणार आता खाली. तर बघू आता जर करवंद पिकलेत का बघूया, थोडी खाऊया. आणि पाच साडेपाच वाजता इथून डोंगराच्या वर काढून आपलं घरी जायचं साडेपाच वाजता. इकडं जर म्हणलं पाणी जर असेल तर गुरांना दावायला, पण पाणी काय अजून पाऊस एवढा मोठा झाला नव्हता की पाऊस थोडा झाला, त्यामुळं पाणी जेमतेमच झालं. आणि आणि ह्या पावसाच्या वाऱ्याने ह्यांनी वाळली झाडं बिडं पडलेत. तर ही बघा बाबळीचं झाड वाळलेलं, तर ते बी वाऱ्यानं पडून गेलंय. हा बी डोंगर आहे ह्या साईडला इकडं, आणि ह्या साईडला बी डोंगर आहे. तर दोन्ही दरीच्या मध्ये मी गुरं खाली घेऊन आलेलो आणि म्हटलं पाणी आहे का गुरांना, मला बी ताण लागलेली, पण जर नाही पाणी भेटलं म्हणून आता आपले चालू आहे आता माघारी. तर म्हणलं जाता जाता करवंद तरी बघावे आहेत का, कारण की राना रानामध्ये आल्यानंतर काय नाही काहीतरी खायला भेटतंच. तर करवंद तर भरपूर आहेत. तर हे बघू शकता सगळे पिकलेत एक आणि हाताला लागले, त्यामुळं काय करता येत नाही हो. आणि गुरं आपली ह्या म्हशी बघा पलीकडे चरतेत आणि पलीकडं गुरं आहे त्या आडबाजूला. तर मला जातो करवंद किती पिकलीत आणि तुम्ही खायला या. आणि व्हिडिओ माझा कुठल्या कुठलं कुठून कोण कोण बघताय ते कमेंट करा. तर अशी मस्त पैकी पिकली आहे आणि आपली गुरं बी मस्त पैकी चरतायत. मस्त आहे त्या. आपण खालून जाऊ इकडून.
तर इकडून हे ह्याला बोललं जातात की डोंगरची काळी मैना. एवढंच पंधरा दिवस आता करवंद राहणार, पंधरा दिवसानं संपून जाणार आहे. ही एक जाळे इथं थोडीशी गोड नाही या, थोडं एक आहे जाळी. हा ओढा आहे बा, नाला आहे डोंगराच्या कडे, डोंगरातून वरून शिरवलीतून येतोय तो वाडा आहे. जर आमच्या गावातले कोण नवलेवाडीतील बघित असेल वेडो तर त्यांना माहीत असेल हा कुठला दार आहे ते. आणि जे बघतायत त्यांनी कमेंट करून सांगा. तरी असं हिरवं आहे, त्याच्यावर गुरं मस्त बायकी चरायला लागलेत. आणि ते आमची गाई वर आहे, इकडे बी डोंगर आहे, मध्ये दरी आहे दोन्ही साईडला. आणि ही पाणी पूर्ण तलव्याला जातं आमच्या. आणि शेळी हे बघू शकतो बघा किती हे कसे वासरू वर होतं ते बी खाली आलं. तर ही भरपूर जायला करवंद लागलेत. तर आपली शेळी कुठे गेली ते बघूया. या तर ही बघा शेळी आपली तिकडं उभी आहे. तर मी बोलवतो, या बाळा या या यो. तर हे बोलवल्यानंतर बघा शेळी पळत आली माझ्याकडं, कारण की लांडग्याचं बाकीच्या जनावराचं बेह असतं, त्यामुळं मालक जिथं असेल तिथं शेरडं गुरं चरतायत, जास्त गुरं सोडून लांब जात नाहीत. तर आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कुठून तुम्ही बघताय ते गावाचं नाव सांगा, म्हणजे कमेंट करा की आम्ही ह्या गावातून बोलतो, ह्या जिल्ह्यातून बोल बघतोय आम्ही हा व्हिडिओ. तर मथुर इकडे या, इकडे ये की बाळा. तर काल लय मथुरनं दमवलं, तर बघू मथुर काय म्हणतोय. ए काल का दमवलं बाळा? तर गड्याचं हे असं सिस्टीम असते, कसं माराय पळतोय पण मारत नाही, आपलं शांत आहे बोकड. मथुर नाव ठेवलंय. व्हिडिओ नक्कीच सांगा. काय बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आपला मथुर आवडताय म्हणून नाव बोकडाचं नाव मथुर ठेवलंय. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.